जय शिवराय. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आपण साजरी करतोय. या जयंतीनिमित्त प्रथम स्वराज्यातील रयतेला खूप खूप शुभेच्छा. कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज तालुका हातकणंगले येथे जन्म झालेले आदरणीय कर्मवीर अण्णा यांनी स्वतःचं आयुष्य शिक्षणासाठी वाहून घेतलं आणि त्यांनी एक शपथ घेतली होती की माझ्या दाढीला जेवढे केस आहेत तेवढ्या शाळा मी उभ्या करेन आणि या रयतेच्या म्हणजे बहुजनांच्या सर्वसामान्य कुटुंबातील सर्व मुलांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देईन. आज देशाचे पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे लोक जसं म्हणतात की घराघरात आम्हाला पोहोचायचं, तशा पद्धतीनं आदरणीय अण्णांनी गाव तेथे शाळा आणि घर तेथे विद्यार्थी ही संकल्पना राबवून शाळेच्या संस्था त्यांनी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर, देशाच्या बाहेर सुद्धा उभं केल्या. हे करत असताना आज 450 शाखांसह आशिया खंडातली सगळ्यात मोठी शिक्षण संस्था म्हणून रयत शिक्षण संस्थेकडे पाहिलं जातं. या ठिकाणी जवळपास 4.5 लाख विद्यार्थी दरवर्षी शिक्षण घेतात. त्याचबरोबर 12,500 कर्मचारी या शिक्षण संस्थेमध्ये काम करत असतात. हे कर्मवीर अण्णांची ओळख आहे. कर्मवीर अण्णांच्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार आले आणि त्या चढउतारामध्ये त्यांच्या सौभाग्यवती पत्नी यांनी त्यांना खूप मोलाची साथ दिली. आदरणीय प्राचार्य PG Patil सरांनी एका ठिकाणी असं लिहून ठेवले की त्यावेळेला हॉस्टेलची सुविधा होती आणि त्या हॉस्टेलमध्ये राहत असणाऱ्या सर्व मुलांसाठी पूर्ण राहण्याची आणि जेवणाची सोय होती. आणि त्यावेळी काही सणासुदीचे दिवस होते आणि घरातलं सगळं धान्य संपलं होतं, उसणं मागून आणून सुद्धा झालं होतं आणि आता अगदी गहाण ठेवायला सुद्धा काही शिल्लक नव्हतं. आणि अशा वेळी कर्मवीर अण्णा बाहेरगावी होते आणि त्या बाहेरगावी असताना सणासुदीचे दिवस असताना ह्या मुलांना मी उपाशी कसं ठेवू या एका विचारानं लक्ष्मीबाईंना छळलं होतं. आणि त्यावेळी त्यांची नजर पडली आपल्या गळ्यातल्या मंगळसूत्रावरती. त्यांनी ते मंगळसूत्र एका मुलाकडे दिलं आणि त्याला सांगितलं की हे तू गहाण ठेव आणि त्या सोनाराकडनं पैसे आण. आणि त्या गहाण ठेवलेल्या मंगळसूत्राचे पैसे घेऊन त्यांनी त्या दिवशी मुलांना गोडधोड खाऊ घातलं. किती उदात्त हेतून आपली पत्नी आपल्या पतीच्या पाठीमागे उभं राहू शकते याचं जगातलं सगळ्यात मोठं उदाहरण हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे करत असताना ज्यावेळेला अण्णा घरी आले आणि अण्णा घरी आल्यानंतर अण्णांना ही गोष्ट कळाली, त्यावेळेला अण्णाने विचारलं, लक्ष्मी अगं तू क्षणाचा विचार न करता मंगळसूत्र गहाण का ठेवलंस? तर त्यावेळेला ती माऊली म्हणाली की तुम्हीच माझा मोठा दागिना आहे, तुमच्यापेक्षा जगात त्या मला काही महत्त्वाचं नाही. म्हणजे विचार करा की त्यावेळचे लोक जे होते ते या रयतेसाठी, या स्वराज्यासाठी काय काय द्यायला तयार होते. अलीकडच्या काळात आपण बघतो की सहकारी संस्था असेल किंवा एखादी कुठली छोटी मोठी संस्था असेल, अगदी पतसंस्था वगैरे जरी असली तरी वारसदारांची घाई होते की माझ्या वडिलांचं, माझ्या आजोबांचं कोणाचं तरी नाव त्याला द्यावं. पण असं न होता या ठिकाणी फक्त छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यासमोर ठेवून स्वराज्याचा पाया म्हणजे ही रयत आणि या रयतेची मुलं शिकली पाहिजेत आणि ती साता समुद्र पल्याड गेली पाहिजेत, ह्या एका विचारानं कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि खऱ्या अर्थानं गाव तिथं शाळा आणि घर तिथं विद्यार्थी, म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षणाची गंगा त्यांनी दारोदार पोहोचवली. अशी या महामानवास स्वराज्य संग्रामकडून मानाचा मुजरा.